I बाई माम बाशाची झोंबी झोंबी लाईली जनाना. माम बाशाची झोंबी झोंबी लाईली मा जनाना. अग बाशाची कवळी शिनन लवती घेतली मामान. बाशाची कवळी शिनन लवती घेतली की मामान. मामा बाशाची ग झोंबी झोंबी लाईली जनान. बाशाची कवळी शिनन लवती घेतली मामान. ए बाशाची कवळी शिनन लवती घेतली की मामान. आ, बाई मामा करीत ग राम रामन बासा घालतय ग सलाम. मामा करतय राम राम बासा करतय ग सलाम. बाई बोलत माझा भावन बाई तुझं बाळच ग गुलाम. बाई बोलत माझा बंधून बाळ बाईच गुलाम.